कितीही जुन्या टाचाला पडलेल्या भेगा पूर्णपणे भरून येतील. फक्त एकदा वापरून बघा, याचा तुम्हाला 100% रिझल्ट येईल. बऱ्याच वेळा अशा टाचाला भेगा पडल्या की यामधून रक्त निघतं, खूप जास्त टाचा दुखतात, पाय दुखायला लागतात, दोन पावलंही चालली जात नाहीत. पण बघू शकता मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. या लाईन बघा कशा टाचाच्या भेगा भरलेल्या आहेत. या घरगुती उपायाने 100% रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे मेणबत्ती. अगदी 4-5 रुपयाला किराणा मालाच्या दुकानात मेणबत्ती मिळते. तुमच्या घरी असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. तर मेणबत्ती आपल्याला इथे साधी किंवा अशी कलरची कोणती घेतली तरी चालेल. तर अर्धी मेणबत्ती इथे मी बारीक करून एका वाटीमध्ये घेतलेली आहे. एकदा करून बघा, तुम्हाला ना कोणतीही क्रीम यापुढे फिकी वाटेल, एवढा चांगला याचा रिझल्ट येतो. आणि अगदी घरातीलच वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, नैसर्गिक आहे त्यामुळे सर्वांना सूट होईल. तर बघा अर्धी मेणबत्ती मी अशी थोडी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर एखाद्या छोट्या भांड्यामध्ये, कढईमध्ये ही मेणबत्तीचा पूर्ण भाग आपल्याला टाकायचा आहे आणि याला आपल्याला ठेवायचा आहे गॅसवरती. गॅसवरती ठेवून आपण याला चांगलं थोडं गरम करणार आहोत, जेणेकरून हे पूर्णपणे वितळतं आणि मेणबत्तीचं लिक्विड तयार होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा मेणबत्ती ही वितळायला सुरू झालेली आहे. इथे काय आपल्याला जास्त याला गरम करायचं नाही, फक्त हे असं थोडं वितळेपर्यंत आपण गॅसवरती याला गरम करणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे कढई आपल्याला खाली घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कोरफड. इथे तुमच्याकडे जर फ्रेश कोरफड नसेल तर ॲलोवेरा जेल जे असतं ना ते जरी वापरलं तरी चालतं. एक अर्धा चमचाभर इथे आपल्याला कोरफड लागणार आहे. तर बघा मी फ्रेश वापरत आहे, तर यामधील भाग असा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तो आपण एका वाटीमध्ये काढून नंतर वापरणार आहोत. आता बघा इथे ना बऱ्याच वेळा जसं टाचाला भेगा पडल्या की पूर्ण तळहातालाही बऱ्याच वेळा काही जणांच्या भेगा पडतात, तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि आता बघा इथे मी पूर्ण हे जे कोरफडचा भाग काढून घेतलेला होता ना तो आपण टाकणार आहोत मेणबत्तीला आपण जे वितळून घेतलं आहे ना त्यामध्ये. आता त्यामध्ये टाकलं की आपण इथे घेणार आहोत थोडीशी हळद. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळद खूप गुणकारी आहे, औषधीय भरपूर याचे गुण आहेत, त्यामुळे इथे आपल्याला नक्की वापरायची आहे. अगदी चुटकीभर हळद यामध्ये टाकायची. त्यानंतर याला चांगलं मिक्स करायचं. आता बघा या ठिकाणी आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल जे आहे ना तर ते इथे तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता किंवा मी इथे मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही एरंडीचं किंवा मोहरीचं किंवा खोबऱ्याचं तेल असं 3 तेलापैकी कोणतंही तेल घेतलं तरी चालतं. साधारण 3 चमचे तेल इथे घेतलं आहे, म्हणजे मेणबत्तीचं लिक्विड जेवढं आहे ना तेवढंच तेलही आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता याला गॅसवरती ठेवून आपल्याला गरम करायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात.
आता हे गरम होत आहे तोपर्यंत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कडक असा उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये स्किन टॅनिंग खूप जास्त होते. उन्हापासून त्वचेला वाचवायचं असेल तर सनस्क्रीन लावणं खूप महत्त्वाचं आहे, पण योग्य सनस्क्रीन कशी निवडावी ही आपल्याला माहीत नसतं. त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ममाअर्थची vitamin C daily glow sunscreen. येणाऱ्या उन्हाळ्यासाठी ही बेस्ट सनस्क्रीन राहणार आहे तुमच्यासाठी, कारण की यामध्ये व्हिटॅमिन सी जी की आपल्या स्किनला ब्राईट करते, त्यासोबतच यामध्ये आहे हळद इनरिच विथ अँटीऑक्सिडंट जी की आपल्या स्किनला सनबर्न होण्यापासून वाचवते आणि ग्लोईंग देखील बनवते. या सनस्क्रीनमध्ये SPF 50 and PA++++ protection आहे आणि त्यासोबतच व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक जे की आपल्या डेली लाईफमध्ये आपल्या स्किनला ग्लोईंग बनवण्याचं देखील काम करतात. आणि हे लावल्यानंतर असे एक लेअर लावल्यासारखं वाटत नाही, खूपच छान स्मूथली आपण आपल्या फेसवरती याला अप्लाय करू शकतो. आणि बघू शकता असं व्हाईट स्पॉट झाल्यासारखं दिसत नाही, लावल्यासारखंही वाटणार नाही. डेली ग्लोसाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी लावल्यानंतर आपल्या त्वचेवरती ही आहे का नाही ओळखायला येणार नाही, एवढी छान आपल्या त्वचेमध्ये ही मिक्स होते. बघू शकता खूपच जास्त लाईट वेट आहे आणि बघू शकता अजिबात असं चिकटपणा नाही, चिपचिप नाही. डेली वापरण्यासाठी परफेक्ट अशी ही सनस्क्रीन आहे. त्यासोबतच मेड सेफ सर्टिफाईड देखील आहे. तुम्ही पण या उन्हाळ्यासाठी ही सनस्क्रीन नक्की वापरा, रिझल्ट खूप चांगला मिळेल. उन्हापासून तर ही वाचवणारच आहे, त्यासोबतच आपली त्वचा देखील ग्लोईंग होईल. आणि जसं की तुम्ही बघितलं याला वापरणं देखील खूपच सोपं आहे. मला तर ही लाईट वेट असल्यामुळे खूप आवडली. तुम्हालाही ही क्रीम घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. त्यासोबतच mamaearth हा इंडियन ब्रँड आहे आणि यांचे जे प्रोडक्ट आहेत ते सर्वच खूपच चांगले आहेत. हे ममाअर्थचे वेबसाईटवर देखील तुम्ही घेऊ शकता, ॲमेझॉन, nykaa, flipkart आणि purplle.com वरती देखील हे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. त्यासोबतच ऑफलाईन तुमच्या जवळच्या नियर बाय स्टोअरवरती देखील तुम्हाला हे ममाअर्थचे प्रोडक्ट नक्कीच मिळतील. जवळच्या दुकानामध्ये ममाअर्थचे प्रोडक्ट दिसल्यावर कॉमेंट किंवा मेसेज करून मला नक्की सांगा. आणि हो, ममाअर्थचे प्रोडक्ट तुम्ही जर ऑनलाईन वेबसाईटवरून किंवा ॲपवरून खरेदी करत असाल ना तर 20% डिस्काउंटसाठी माझा हा कुपन कोड नक्की वापरा. कुपन कोड आहे पुणेरी 2025. तुम्हाला एक्स्ट्रा 20% डिस्काउंट मिळेल. आणि हो, mamaearth ऐकतं देखील, जे आपल्या सुधारणा करतात प्रोडक्टमध्ये आपल्या फीडबॅकवरून, त्यामुळे तुम्ही पण नक्की त्यांच्या प्रोडक्टवरती फीडबॅक द्या. आणि हो, तुम्हाला या संबंधित काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंटमध्ये विचारा, मी लवकरच याचे उत्तरं देईल. हे तर झालं उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेला उन्हापासून वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे. पण आता बघा टाचाला भेगा ज्या पडतात ना, त्यासाठी आपण जे गॅसवरती ठेवलं होतं मेणबत्तीचं लिक्विड आणि तेल टाकून जे मिश्रण तयार केलेलं होतं ते असं चांगलं कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. यामधील जी ॲलोवेरा आहे ते पूर्णपणे चांगलं यामध्ये मिक्स झालं पाहिजे. अगदी यामध्ये जे बबल्स आहेत ते कमी झाले की गॅस बंद केला तरी चालतं. आता बघा याला आपण थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती आणण्यासाठी ठेवूयात. सध्या हे खूप जास्त गरम आहे, आणि हे जे आहे ना तुम्हाला दररोज बनवायची गरज नाही, एकदा जरी बनवून तुम्ही ठेवलं तरी भरपूर दिवस तुम्हाला याचा वापर करता येईल. एखाद्या स्वच्छ डब्बीमध्ये, बॉटलमध्ये आपल्याला हे काढायचं आहे. आता बघा सध्या हे थोडं नॉर्मल टेम्परेचरवरती आलेलं आहे, तर याला आपल्याला फक्त एकच काम करायचं, असं सोडून द्यायचं नाही, तर इथे याला हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं शेक करा, म्हणजे काय होतं यामधील जे मेणबत्तीचं लिक्विड आहे ना ते घट्ट व्हायला सुरुवात होते, पण तेल काही घट्ट होणार नाही. तर त्यासाठी याला जर आपण मिक्स करत राहिलं तर तेलासोबत हे मेणबत्तीचं लिक्विड चांगलं घट्ट होतं आणि खूप छान अशी एक क्रीम तयार होते. तर बघितलं आपण खूप छान याला थोड्या असं वेळासाठी ना हलवत राहिलं आणि चांगलं हे क्रीमी असं तयार झालेलं आहे. थोड्या वेळानंतर चांगलं हे घट्ट होतं आणि आपली क्रीम तयार झालेली आहे. बघू शकता खूप छान व्यवस्थित तयार होते. हलवलं नाही तर तेल वेगळं आणि मेणबत्तीचं लिक्विड वेगळं होईल, त्यामुळे याला चांगलं हलवायचं. तर आता याला कधी कुठे कसं वापरायचं बघूयात. अगोदर स्वच्छ पाण्याने पाय धुवून घ्यायचे, वाटलंच तर थोडं कोमट पाणी करा, त्यामध्ये थोडा शॅम्पू किंवा थोडंसं मीठ टाकून पाय स्वच्छ करून घ्या. पाय स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. धूळ असलेल्या घाण पायावरती तुम्ही याला जर लावलं तर याचा काहीच फायदा होणार नाही, हे लक्षात ठेवा. तर पाय अगोदर स्वच्छ करायचे. आता तुम्ही बघा टाचेवरती अजिबात भेगा नाहीत, कारण की मी याला वापरलेला आहे, याचा रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. पाय स्वच्छ केल्यानंतर बघा अशी क्रीम थोडी थोडी घ्यायची आहे, जी की आपण घरीच बनवली आहे. पूर्ण तळपायावरती, हातावरती अशा भेगा असतील तर पूर्ण ठिकाणी अप्लाय करा. फक्त टाचाला भेगा आहे तर त्या ठिकाणी जरी लावलं तरी चालतं. पूर्ण पायावरतीच 1-2 वेळा लावा, म्हणजे कसं पाय चांगले मऊ होतात. आणि त्यासोबतच बघा ही जी क्रीम आहे ती भरपूर दिवस तुम्ही वापरू शकता आणि याचा रिझल्ट पहिल्या दिवसापासूनच जाणवेल. हळूहळू पाय मऊ व्हायला लागतात, टाचाच्या भेगा भरून येतात. संध्याकाळी रात्री झोपण्या अगोदर हे करा, म्हणजे तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट येईल. खूप छान क्रीम आहे, एकदा बनवा आणि अगदी वर्षभर वापरा. तसं तर 3-4 वेळा वापरल्यानंतरच तुम्हाला याला परत वापरायची गरज पडत नाही, एवढा चांगला याचा रिझल्ट येतो. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आजच सांगितल्याप्रमाणे पूर्ण प्रोसेसमध्ये ही क्रीम बनवा आणि तुमचा अनुभव मला कॉमेंटमध्ये सांगा.